नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी पाऊसकाळ जास्त असल्यामुळं बाग कधी फुटणार त्याचं तेवढंसं दिवसावर काम राहिलेलं नाही. तर यावर्षीचं पानाची किती परिस्थिती चांगली आहे आणि इथरील किती पानामधून झाडामध्ये जाते, इथेफॉनचं जे प्रमाण आहे झाडामधलं ते कितपत झाडाला मिळणार त्याच्यावर त्याची स्टेजेस ठरते. तर आता आपण बघतोय सातव्या दिवशीची बाग आहे. तर सातव्या दिवशीच्या प्लॉटमध्ये पूर्ण बाहेर आलेला प्लॉट आहे. तर यावर्षी आपण जी कर्जेटचा जो सायमोक्सिलचा किंवा मेनकोजेपचा जे हात डबल घेत होतो ॲक्रोबॅटचा, तो हात आपल्याला यावर्षी लवकर घ्यावा लागला. आणि पोंगा स्टेजमध्ये ज्या बाग आहेत ह्या 3-4 दिवसामध्ये त्याच्यासाठी थोडीशी काळजी घेण्याची गरज आहे. कारण 25व्या दिवशी 20-25 दिवसानंतर डावणीची पानं दिसण्याचे चान्सेस पोंगा स्टेजमध्ये, पोंग्यामध्ये जी पिपाणीवर्गीय आपली पिकं असते ती मका, ऊस, हरळी या पिकाप्रमाणे जे पोंगा स्टेज असते तसंच पाणी त्याच्यामध्ये साचून राहतं. आणि जो घडाचा बंच असतो तो बंच अगदी एकदम सूक्ष्म जरी असला तर त्याच्यामध्ये जी पाणी पाणी देंडा ताट त्याचा जो देठ आहे त्या देठाच्या भोवती जी पाणी साचलेलं असतं ते पाणी सहजासहजी बाहेर येत नाही आणि त्याच्यामध्ये डावणीचा स्पोरँजो एंट्री करून तो मोठ्या प्रमाणात आतल्या आत वाढू शकतो. आणि 20-25 दिवसानंतर त्याला जर क्लायमेट चेंजेसमध्ये जर वातावरण पोषक मिळेल तर तो पुन्हा पण त्याच्यानंतर वाढ होऊ शकते. कारण जो तुम्ही कॉन्टॅक्ट फंजीसाईड देता तो ती कॉन्टॅक्ट फंजीसाईड जो जो घडाचा जो दांडा आहे त्याच्यापर्यंत जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं पोंगा स्टेजमधलं जी हात आहे तुमचं सायमोक्सिल ती ती त्याचं ती फार महत्त्वाचं राहील. जी आंतरपोळी औषधं मारायला तसं बघितलं तर या आठवड्यामध्ये जी पाऊस झाला त्याच्यामध्ये दिवसभर बऱ्यापैकी आपल्याला फवारणीसाठी वेळ दिला आहे. त्याच्यामुळं फवारणी ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि 2 हात सुरुवातीच्या काळामध्ये कर्जेटचे घ्या किंवा सायमोक्सिल कुठलं तुम्हाला जी ही वाटतंय म्हणजे त्या स्टेजमध्ये जी तुमच्या मार्केटमध्ये ज्या कंपनीचं अवेलेबल असेल त्या कंपनीचं घ्या आणि ॲक्रोबॅटसारखं चांगलं औषध घेता राहू नका या स्टेजमध्ये. कारण कॉन्टॅक्ट म्हणजे साईड जरी मारलं तरी बंच्या आतून आतमध्ये देठाला ते औषधं जाऊ शकणार नाही ती. त्याच्यामुळे जास्तीत जास्त ही जी 2-4 दिवस आहे त्याच्यामध्ये आता उघडा बऱ्यापैकी दाखवते हवामान खातं, पण पाऊस दाखवत नाही पुढं. तर काळजी घ्या. 25व्या दिवशी धोका थोडासा जाणवतो कारण देठाला डावणी आतून येऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यावर्षी फळधारणेमध्ये जे थोडंसं कमी जास्तपणा आला आहे प्लॉटमध्ये कोणाच्या पण, आता या प्लॉटमध्ये आपण नानासाहेबांच्या आलो तर इथं खूप खूप सारा माल आहे. तर ह्याच्यामध्ये ज्याला माल कमी आहे तर दर राहण्याची शक्यता जास्त आहे. आणि द्राक्षेमध्ये सातत्यानं जो शेतकरी झटत राहतो त्याला निश्चितच यश येत राहतं. कारण गेल्या वर्षी जर बघितलं तर ज्याच्या प्लॉटमध्ये माल कमी होता त्या प्लॉटचं पण पैसे गेल्या वर्षी ज्या प्लॉटला जास्त माल आहे त्याच्यापेक्षा पण जास्त झालेलं आपल्याला दिसलं. म्हणून यावर्षी सातत्य ठेवा, कमी जरी माल असला तरी खचून न जाता काम करत राहा.
काम करतो.
निश्चितच यावर्षी पण दर दर चांगलं राहण्याची शक्यता द्राक्षामध्ये जास्त आहे, कारण नाशिकमध्ये ज्या अडचणी चालू आहेत सध्याच्या, आणि तसं बघितलं तर आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण सगळीकडं पाऊस झाला आहे आणि पोंगा स्टेजमध्ये जो पाऊस आहे तो पाऊस द्राक्ष सीझनमध्ये सगळ्यात जास्त घातक मानला जातो, कारण परत जी पोंगा स्टेज आहे ती परत तसं पाणी द्राक्षेमध्ये कधीही राहू शकत नाही. कारण 5 पानानंतर जेव्हा द्राक्षे ज्यावेळेस येते त्यावेळेस पाणी आडण्याचं प्रमाण द्राक्षेमधलं कमी होतं आणि डावणीचा किंवा इतर जो करपा आहे त्याचा प्रादुर्भाव कमी जाणवतो. म्हणून पहिला आठवडा किमान आता इथून पुढं काळजी घ्या. ज्या प्लॉट 10 दिवसाच्या आसपास आहे तर त्याला थोडं चांगला हात घ्या, वेळ आहे आणि काळजी घेऊन यावर्षी आपण सीझन सगळ्यासाठीच आम्ही प्रयत्नशील राहू आणि करत राहू. आपण सगळेजण पुढं जाऊ आणि यावर्षी पण कमी मालाच्या बागाचं पण अतिशय उत्तम पैसे होण्याची शक्यता मला जाणवते, त्यामुळे काळजी घ्या. थांबतो.